हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि भरपूर दिवसांनी मी माझ्या घरात आले, 15-20 दिवस झाले असं. अशी अशी बिकट अवस्था झाली. साफसफाई करण्यासाठी मी ॲगोरोकडून मागितलं आहे
Agaro royal electric spin scrubber.
याचा मी यूज कसा आहे ते पण करून दाखवते आणि यामध्ये काय काय टूल्स वगैरे आहे ते पण मी तुम्हाला दाखवते.
तर मला ना ॲगोरोकडून हा बॉक्स रिसीव झाला होता, त्यामध्ये काय काय टूल्स आहे ते दाखवते. तर हे एक स्टँड आहे, ते आपण भिंतीला लावू शकतो आणि त्यामध्ये खूप सारे ब्रश भेटलेले होते आणि त्यामध्ये एक वॉरंटी कार्ड भेटलं आहे आणि प्लस मॅन्युअल पण आहे. ते आपल्याला एक वर्षाची वॉरंटी पण आहे त्यामध्ये आणि आपण इथं स्कॅन करून आपण रजिस्टर करू शकतो. आणि याचं मॉडेल रॉयल आयटम नंबर 34117 आहे आणि यामध्ये ह्या मॅन्युअलमध्ये सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, कसं यूज करायचं वगैरे. तर हे दोन ब्रश ना आपण एक ब्रश कॉर्नर क्लीन करण्यासाठी वापरू शकतो आणि दुसरा जो आहे ना तो आपलं फ्लोअर वगैरे क्लीन करण्यासाठी वापरू शकतो. तर हा इमिटेशन वूल ब्रश आहे आणि दुसरा जो आहे तो फायबर ब्रश आहे. तर हा आणि हा आहे स्पॉन्ज ब्रश आणि हा स्क्रब आहे आणि हा क्लोथ ब्रश आहे आणि हा स्मॉल ब्रश आपण ना सिंक वगैरे क्लीन करण्यासाठी वापरू शकतो. तर यामध्ये ना आपल्याला हँडल पण दिलेले आहे. जर आपल्याला वरती म्हणजे जास्त लांबपर्यंत पाहिजे असेल तर ते आपण यूज करू शकतो. चार्जिंग पिन दिलेली आहे. तर जर आपल्याला आहे ना वरती कुठे साफसफाई करायची असेल तर आपण हे रॉड मेन हे जी मेन बॉडी आहे त्याला आपण कनेक्ट करू शकतो आणि वरतीपर्यंत आपण साफसफाई करू शकतो. तर आपल्याला अजून लांब पाहिजे असेल तर आपण दुसरा पण रॉड कनेक्ट करू शकतो. तर इकडे ना ही मेन बॉडी आहे, इथे स्विच ऑन ऑफचं बटन आहे, खाली लाईट इंडिकेट करतात चार्जिंग किती आहे. इथे आहे चार्जिंगचं स्लॉट आणि हे चार्जिंग होण्यासाठी 3 ते 4 तास लागतात आणि चार्जिंग झाल्याच्यानंतर आपण 90 मिनिटांपर्यंत यूज करू शकतो. तर ब्रश हेड होल्डरला आपण दुसरे पण स्क्रब ब्रश लावू शकतो. तर मी आधी स्क्रब लावलेला होता, आता हा दुसरा लावला आहे. तर तुम्हाला लावून दाखवते फक्त कसं लावायचं. तर मी हा स्क्रब ठेवणार आहे कारण की मला आता गॅस शेगडी आहे ती क्लीन करायची आहे. तर मी त्यावरती थोडंसं लिक्विड टाकून घेतलं होतं विम जेल आणि थोडंसं पाणी शिंपडलं होतं. आणि हे जे आहे ना इलेक्ट्रिकल स्क्रबर ते फक्त त्यावरती ठेवायचं, ते ॲटोमॅटिक स्क्रब करतं. आपल्याला जास्त काही करण्याची गरज नसते आणि ना क्विकली होतं आणि आपला टाईम पण वाचतो. आणि आपण कसं घास घास घासत बसतो ना, तसं करण्याची वेळ नाही, फक्त त्याच्यावरती ठेवायचं आणि व्यवस्थित क्लिनिंग पण होते. तर मला आता आहे ना सिंक क्लीन करायचं होतं, त्यासाठी मी दुसरा ब्रश यूज करत होते. तर हा बिग ब्रश आहे, याने आपण टाईल्स वगैरे क्लीन करू शकतो, बाथरूमच्या टाईल्स आणि सिंक वगैरे करू शकतो.
तर तुम्हाला माहीत असेल, मी जुने व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहीत असेल की मी गावी गेले होते मम्मीच्या घरी आणि सासरी. त्यानंतर 15-20 दिवसांनी मी माझ्या घरी आले तर घराची अवस्था अशी डेंजर झालेली होती. किचन तर एवढं खराब झालेलं होतं, एकदम तेलकट वगैरे झालेले होते. सिंक तर पाहण्याच्या लायकीचाच नव्हता राहिलेला, <laughs> खूप खराब झालेला होता. आणि मग तिथून आल्यावर पहिले साफसफाई म्हणलं करून घेऊया. घरात धूळ पण खूप झालेली होती. मग मी किचनची साफसफाई करण्यासाठी घेतली. त्यात हे गॅजेट भेटलं ना, ते खूप माझ्या फायदेशीर झालं, कारण की याने वेळ पण खूप कमी लागला साफसफाई करण्यासाठी आणि जास्त मला उभं पण राहावं लागलं नाही. त्यामुळे माझी साफसफाई पण पटकन झाली आणि चकाचक झाली. तर ह्याच ब्रशने मी ना टाईल्स वगैरे क्लीन करते आणि किचनचा सरफेस पण ह्याच ब्रशने मी क्लीन केला आहे. तर इथे सिंक मी ना क्लीन करून घेते पाण्याने आणि तुम्ही बघू शकता किती चकाचक झालं आहे, मस्त व्यवस्थित चमकायला लागलं आहे पहिल्यापेक्षा, कारण आधी खूप जास्त खराब झालेलं होतं. कॉर्नर पण व्यवस्थित निघाले आणि कॉर्नरसाठी पण दुसरा ब्रश यूज करू शकतो आपण. तर जिथे आपण असं कॉर्नरची साफसफाई असते तिथे शक्यतो आपल्याला व्यवस्थित स्क्रब करता नाही येत. तर हा जो कॉर्नर क्लीन करण्यासाठी ब्रश आहे ना, तो पण खूप फायद्याचा आहे. जिथे जिथे कॉर्नरला खराब झालेलं होतं तिथे मी हा ब्रशचा यूज करून कॉर्नर पण क्लीन करून घेत होते. याने व्यवस्थित क्लीन पण झाले. तर हे गॅजेट ना म्हणजे बऱ्याच बऱ्याच जणांना यूज होऊ शकतं, जे खूप घाईमध्ये असतात, ज्यांना खूप घाईघाईमध्ये काम करून ऑफिसला जावं लागतं किंवा बाहेरचे कामं असतात किंवा घरातच वर्किंग वुमन असतात, त्यांच्यासाठी पण खूप फायद्याचं आहे. आणि जे प्रेग्नेंट वगैरे असतात तर त्यांच्यासाठी पण कमी वेळेत लवकर काम होईल असं गॅजेट आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हे क्लीन झाल्याच्यानंतर आपण हे ब्रश व्यवस्थित क्लीन करून सुकून ठेवून देऊ शकतो. आणि तुम्ही किचन बघू शकता, एकदम व्यवस्थित प्रॉपर क्लीन झालेलं आहे, एकदम चकाचक चमकत होतं. तर मनासारखं क्लिनिंग झाली होती किचनची. आणि टाईल्स पण तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित क्लीन झालं होतं. सिंक तुम्ही बघितला असेल क्लीन करण्याच्या आधी किती खराब होता आणि आता किती क्लीन झालेला आहे मस्तपैकी. तर इकडे माझं आहे ना किचन क्लीन झालं होतं. आता मला आहे ना फरशी क्लीन करायची होती, तर हे जे रॉड आहे ना त्याच्या मदतीने मी ना फरशी क्लीन करून घेणार आहे. आणि खूप इझिली आपण फरशी क्लीन करू शकतो. या इलेक्ट्रिकल रॉडने आपण फक्त फरशी किंवा किचन वगैरेच क्लीन करू शकत नाही, तर आपण गाड्यांचे काच वगैरे पण क्लीन करू शकतो. परत जे कार वगैरे आहे ते पण क्लीन करू शकतो. तर ॲगरोचा इलेक्ट्रिकल स्पिन स्क्रबरचा खूप जास्त बेनिफिट आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
शिवलं मांजरीची आवड आहे, मांजर आली आहे ना, शिवून दूध ठेवले. पिती का नाही दूध?
तिथं ठेवलं, तिथं लक्ष जाईल. आता पिन ती.
परत कधी कधी भीती पण वाटते अहो, काय काय मांजर डेंजर असतात, म्हणून मी जास्त जवळ घेत नाही मी प्राण्यांना.
काय काय अंग हे पाळेल मांजर आहे वाटतं. काय काय हिंसकच राहते. दूध ठेवलं तिला, दूध ठेवलं तू. अशी लय आवडते बाई मांजर. पाळायची का आपण? आपण पाळायची मांजर? ते घरी पाळू आपण हा, छोटे छोटे पिल्लू. पप्पाला सांग आपल्याला मांजर घेऊन या छोटे छोटे. बाबाच्या घरून आणायचं का?
फक्त एवढीशी मोठी आहे, एवढीशी मोठी आहे.
एवढीशी मोठी आहे पण.
तर इकडे मी ना आलू पराठा करण्यासाठी घेतला होता आणि सकाळी उठल्यावर मी चहा घेतला होता, कारण मला सकाळी उठलं ना खूप नोझिया आणि वॉमिटिंगचा त्रास होतो. त्याच्यामुळे पहिले मी खाण्याचं बघते आणि मला सकाळी उठलं भूक पण खूप लागलेली असते आणि जर खाल्लं नाही ना मग मला हमखास वॉमिटिंग होते. त्याच्यामुळं मग मी आधी पहिले जेवण बनवून घेते. त्याच्यानंतर इथे मिस्टर आहे ना आता देवपूजा करताय, देवाची तिथे थोडी साफसफाई करते आणि ते मी ना शिव आणि माझ्यापुरतेच आलू पराठा बनवला होता, कारण की मिस्टरांनी आज उपवास धरलेला होता. आणि आलू पराठा आहे मी असं एकदम क्रिस्पी भाजून घेतला होता, कडक कडक, कारण कडक भाजलेला खूप टेस्टी पण लागतो खाण्यासाठी. तर कमी गॅसवरती असं कडक भाजून घ्यायचं, खूप टेस्टी लागतो.
आणि आता आम्ही चाललो आहे वॅक्सिंग घेण्यासाठी. तर प्रेग्नन्सीमध्ये 3 वॅक्सिन घेताना त्यातली पहिली वॅक्सिंग घेण्यासाठी चाललो आहे. बाहेर ना मस्त पाऊस चालू आहे, केव्हाच आवरून बसले पण पाऊस येतोय, त्याच्यामुळं थोडा वेळ थांबलोय. जोराचा आला. शिव तर म्हणतोय मला रेनकोट घालून जायचंय. काय खाल्लं? पुदिना. तर इथे ना पुदिनाचं झाड लावलं, मस्त ग्रोथ झाली त्याची, पण हे झाड गेले सुकून आता. ते एकदा सुकलं तर सुकलंच, परत फुटलंच नाही.
मम्मा सांगू का त्याच्यानंतर मम्मा त्याच्यानंतर हे पण सुकलंय.
त्याला दुसऱ्या ह्याच्यात लावायला पाहिजे आहे ना. हा ना, आपण गावाला गेलो, घरात कोणीच नव्हतं, मग गेलं ते सुकून. शिवड्या आणि शिवड्याचे पप्पा ना चेस खेळते ते.
दे चल. इकडून इथून असं इकडे इकडून.
याचा प्यादा कुठं पण जातो.
हम्म. हम्म.
शिव तू आता इथं उडू शकतो यार. हे पप्पाची कवडी उडून टाक.
अयो, उडवलं पण माझी.
पप्पाची एक गेल्या.
हम्म.
शिव
तू इकडं आला असता आणि तुझी कवळी एवढी उडून दिली असती.
हम्म. हा चल दे, चल आवर.
डायरेक्ट हत्ती काढला बाहेर त्याने. अरे हत्ती सरळ असत, सरळ असतो हत्ती.
इकडं सरळ येतं, सरळ येतं इथं. हम्म.
ठेव ठेव तिथंच, बरोबर आहे. टाक.
हम्म.
हा गेला आडवा बी चालतो हत्ती. उडव ना पप्पाची कवडी.
अयो, दोन्ही उडवले माझ दोन्ही. राहू दे नाही आता.
आता पप्पाचा नंबर. हा हे पप्पाने उंट काढला आता बाहेर.
माझा डाव आहे आता. फाय.
शिवचा हत्ती आला बाहेर.
तिथं कुठं डायरेक्ट उडी मारून येतो.
उंट.
कुठं देऊ राहिला तू? दे चल पटकन.
शिवना लय भारी चेस खेळतो. त्याच्या पप्पाला हरवून टाकतो तो, एवढा भारी खेळतो.
हो. आता थांबा. आता हे बाय उडाला तुझं गुहारा. अयो. नाही उडवायचा का?
अरे तिथंच राहून दे आता.
इथं खडं इकडून डायरेक्ट इथून इथं उडू
आणि खेळत राजाला नसतं बाहेर काढायचं शिव लवकर. ते राजाला ठेव तिथंच, त्याला नको हात लावू. इकडं तिरका नसतं चालत प्यादा.
त्याचा प्यादा कुठून नाही येतो. हां, जाय घरी.
पप्पाने उडवला ना मग.
कोणचं सरळ नाही उडवीत ते. आला राजा.
राजाला नको बाहेर काढू. राजा गेला का मग गेम हारून जाशील तू.
हम्म. हम्म. आला घोडा.
हाय. याला नाही, या राणीला सांग त्याला मारून टाकायला.
तो राजा आहे, राजा सोडून बाकीचे खेळायचे. राणीचा असं कुठं इकडं तिरका तू सरळ वर राणीचं.
राणी कशी बी चालू शकते ना.
हा, कशी बी चालू शकते घर
त्याच्या पुढं काही नसलं राणी कुठं बी चालते.
राणी कुठं चालू.
इकडं तिकडं तिरकी, राणीला सगळं चालतं.
अरे घोडा आला शिवचा पुढं.
शिवचे डायरेक्ट 5.5 पावलं घोडा.
ये बाय, उडालं तुझं प्यादी. तुझंच आहे, राहू दे आता. हम्म, हम्म.
आता तू कसं येईल?
मी जाईन आता पुढं बरोबर. खेळ चल.
टाक ना हत्तीने उडून, टाक पप्पाच उडून.
आता उडालंय ते, ते उडाले, हे खेळ. माझा डाव आहे ना आता.
याने टाक घोड्याने टाक मारून पप्पाचे प्यादे.
माझा डाव आहे आता ना.
तुमच्याकडं त्याचा दिलाच नाही त्या. राजाला डायरेक्ट तिकडं मैदानात उभं केलंय तू. तो राजा जगन का?
कोणचं कोणतं उड हे चल पटकन पुढं. आज चिडी जाऊ राहिलं बरं का, हरायला लागला तो.
टाक ना इथं उडून पप्पाला.
तो काही पण बनतो. चिडी गेलं रे, चिडी गेलं, हरलं, चिडी गेलं बरं का. हरलं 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 हरलं.
नाही हारले, तुम्हीच हारायला आलते.
हरलं रे हरलं. चिडी गेलं.
काय बनवायचं आता? मोदक.
हरलं रे हरलं, चिडी गेलं.
पप्पाच गेले सगळे कवड्या.
चिडी गेलं.
तुम्ही सगळे हारले पा.
शिव हरला आणि चिडी गेला.
शिव.
हरलं रे हरलं, चिडी गेलं, हरलं रे हरलं.
तुम्ही आधीपासून खेळते म्हणून तुम्हाला माहिती आहे.
का आधीपासून खेळतो?
मग कॉलेजच्या टायमाला खेळायचं. माझा फर्स्ट टाइम आहे.
14-15 वर्ष झाले. तेव्हा खेळलो होतो, त्याच्यानंतर.
चला आता शिवून पप्पा आणि मी एकटे हा.
आपण दोघं चला.
चला, किती वाजले?
मम्मीला हरवून टाकू आपण.
ना तुला काय बनवायचं खायला?
मोदक.
मोदक.
गणपती बाप्पा आहे तू. गणपती बाप्पा तू.
सारखं मोदक खायला मागतो, सारखे मोदक खायला.
गणपती बाप्पा.
4 दिवस झाले तसं म्हणते मम्मा मोदक बनव.
गणपती बाप्पा.
मोदक करायला घेतले मी आणि थोडेसे मोदक बनवून पहिले शिवला खायला दिले आणि बाकीचे बनवते मी. इथून सारण बनवले. पप्पाला आणि शिवला दिले मोदक खायला. शिवला झोप आली होती ना. कसे झाले रे शिव? छान.
तर इकडे ना सगळे आता मोदक बनवून झालेले आहे आणि शेवटचे राहिले तळण्यासाठी आणि बाकीचे शिवने खाल्लेत काही. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.